आज बाबा आमटेची deathanniversary आहे. त्यांची डेथ 2008मध्ये anandvan, varora इथे झाली. हे बाबा, मी धनश्री. चला बाबा आमटे विषयी थोडक्यात जाणूया. मुरलीधर देविदास आमटे हे त्यांचं पूर्ण नाव होतं, पण बाबा आमटे या नावानेच ते ओळखले जायचे. बाबा आमटे लॉयर आणि social activist होते, ज्यांनी गोरगरिबांसाठी आपलं पूर्ण जीवन समर्पित केलं व त्यांनी कुष्ठरोग पीडित गरिबांसाठी कार्य देखील केलं व त्यांच्यासाठी आनंदवनची स्थापना केली. नर्मदा बचाव आंदोलन व असे विविध एन्व्हायरमेंटल इश्यूजसाठी त्यांनी कार्य केलं. महात्मा गांधींपासून इन्फ्लुएन्स होऊन त्यांनी आपलं professional career as a lawyer हे सोडलं व गांधीजींच्या सेवाग्राम आश्रममध्ये सेटल झाले. त्यांना 1988मध्ये UN Human Rights Prize, 1990मध्ये Templeton price आणि 1999मध्ये गांधी पीस प्राईजने सन्मानित केलं गेलं. अशा इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी बघत रहा हे बाबा.
Hey Bawa, like, share and follow for more updates.